नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
जय सेवालाल, जय सेवालाल। आज पोहरादेवी रामनवमी यात्रा निमित्ताने आजचा हा पहिला दिवस। आज 4 तारखेपासून संपूर्ण भारतभरातून भाविक भक्त पोहरादेवीमध्ये दाखल व्हायला आज सुरुवात होत आहे। आजपासून भक्तिधाम धर्मपीठ व संत बामनलाल महाराज अन्नछत्र समितीद्वारे निरंतर 4 दिवस अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी पोळी भाजीच्या स्वरूपामध्ये सुरू करण्यात आलेला आहे आणि निरंतर रात्र दिवस या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम सुरू राहील। सर्व भाविक भक्तांना नम्र आवाहन आहे, रामनवमीच्या दिवशी दिनांक 6 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस सपत्नीकसह उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब व संबंधित सर्व मंत्रीगण पोहरादेवीमध्ये दाखल होऊन शासनातर्फे संत sevalalmaharaj माता जगदंबा येथे शासनातर्फे महापूजा करणार आहेत। तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि रामनवमीच्या दिवशी पोहरादेवीमध्ये कोणत्याही प्रकारची बलिप्रथा करू नये असे परत मी आवाहन सर्वांना करतो आणि शांततेनं पोहरादेवी यात्रामध्ये सर्व येऊन स्वच्छता राखावी, शांतता राखावी व पोहरादेवी परिसरातील बाहेरच्या दोन्ही तिन्ही लगतच्या जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांना, सर्व banjara युवकांना नम्र आवाहन की यात्रेमध्ये पाणी पाजण्याचा काम, पाणी वितरित करण्याचा काम, आपल्या परीनं स्वच्छतेचं काम करून आपला नवस फेडावा। जय सेवालाल।